राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संपलं, मात्र या अधिवेशनापासून सर्वसामान्यांना नेमकं काय मिळालं आणि काय नाही हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. महायुती सरकारला मोठ्या बहुमताने सत्ता मिळाल्यानंतर हा पहिलाच अर्थसंकल्प होता, त्यामुळे घोषित घोषणा किती पूर्ण होतात याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. विशेषतः लोकसभा निवडणुकीत महायुतीला बसलेल्या फटक्यानंतर या अधिवेशनात संविधानावरती तब्बल दोन दिवस चर्चा करण्यात आली. औरंगजेबाची कबर आणि दिशा सालियन प्रकरण यांसारख्या वादांमध्ये यंदाच्या अधिवेशनातील सर्वसामान्यांशी संबंधित मुद्दे मात्र दुर्लक्षित राहिले. लाडक्या बहिणीच्या अनुदानाची रक्कम पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्यात येईल अशी अपेक्षा होती, पण ती पूर्ण झाली नाही. आता पाहूयात या अर्थसंकल्पीय अधिवेशनात कोणत्या घोषणा करण्यात आल्या आणि कोणत्या अपेक्षांवरती पाणी फेरलं गेलं. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहताय Trendy Gappa. अर्थसंकल्पीय अधिवेशनात कोणत्या घोषणा झाल्या नाहीत यावरती एक नजर टाकूयात. Ladki Bahin Yojana. विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेली Ladki Bahin Yojana पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन होते, मात्र या अर्थसंकल्पात त्यावर कोणतीही घोषणा करण्यात आली नाही. शेतकरी कर्जमाफी. निवडणूक काळात शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा करण्यात आली होती, मात्र या अर्थसंकल्पात या संदर्भात कोणताही निर्णय जाहीर करण्यात आलेला नाही. लाडका भाऊ योजना. लाडका भाऊ योजनेत अकरा महिन्यानंतर भत्ता बंद करण्याचा निर्णय मात्र कायमच राहिला. निधीची तरतूद. निवडणुकीआधी जाहीर झालेल्या मोठ्या योजनांसाठी स्वतंत्र निधीची तरतूद झालेली नाही. अधिवेशनात कोणत्या मोठ्या घोषणा झाल्या बघूयात. गडचिरोलीचा स्टील हब. एकेकाळी नक्षलग्रस्त असलेल्या गडचिरोली जिल्हा आता स्टील हब म्हणून विकसित होणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना. टप्पा एकचे काम पूर्ण झाले असून टप्पा दोन अंतर्गत नऊ हजार सहाशे दहा किलोमीटर रस्त्यांची कामे मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. सर्वांसाठी घरे. आगामी पाच वर्षात सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी नवीन गृहनिर्माण धोरण जाहीर करण्यात आले आहे. राज्य सरकारकडून अनुदानात पन्नास हजारांची वाढ केली जाणार असून सौर ऊर्जा संच देखील बसवले जाणार आहेत. कृषी क्षेत्रात ए आय. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पन्नास हजार शेतकऱ्यांचा एक लाख एकर क्षेत्रावर त्याचा प्रभाव दिसेल, यासाठी पाचशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे. जलयुक्त शिवार टू पॉईंट झिरो. पाच हजार आठशे अठरा गावांमध्ये चार हजार दोनशे सत्तावीस कोटी रुपयांच्या एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कामे हाती घेणार आहेत. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत ही कामे पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आहे. नदीजोड प्रकल्प. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला तत्वतः मान्यता देण्यात आली असून नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यांना याचा लाभ होणार आहे. विमानतळ विकास. शिर्डी आणि रत्नागिरी विमानतळासाठी अनुक्रमे एक हजार सहाशे सदुसष्ट कोटी आणि एकशे सत्तेचाळीस कोटींच्या विकास कामांना मान्यता देण्यात आली आहे. अमरावतीतील बेलोरा विमानतळाचे काम पूर्ण झाले असून एकतीस मार्च पंचवीस पासून प्रवासी सेवा सुरू करण्याचे नियोजन आहे. अनुसूचित जाती उपाययोजना. अनुसूचित जाती उपाययोजनेच्या तरतुदीत बेचाळीस टक्के वाढ करण्यात आली आहे. वीज दर नियमन.
महावितरण कंपनीने पुढील पाच वर्षासाठी वीज दर निश्चित करण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाकडे सादर केला आहे. इनोव्हेशन सिटी नवी मुंबई येथील अडीचशे एकर क्षेत्रावर नाविन्यता नगर इनोव्हेशन सिटी उभारण्यात येणार आहे. वाढवण बंदर पालघर जिल्ह्याला शहात्तर हजार दोनशे वीस कोटी रुपये खर्चाच्या वाढवण बंदर प्रकल्पासाठी राज्य सरकारचा सव्वीस टक्के सहभाग असेल. शेतमालाच्या दरांपासून ते मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक आणि शहरातील समस्यांपर्यंत तसेच विजेपासून सिंचनापर्यंतच्या प्रश्नांवर या अधिवेशनात कोणतीही विशेष चर्चा झाली नाही. अर्थसंकल्पावर यावर गंभीर चर्चा होणे अपेक्षित होते. तुम्हाला काय वाटते, या अधिवेशनात कोणत्या विषयांवरती अधिक चर्चा व्हायला हवी होती? कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. धन्यवाद.